भीमक्रांती तरुण मंडळ करंजगाव यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारास प्रथमतः अभिवादन. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती निमित्तानं भोर तालुक्यातील तमाम बौद्ध बांधव तसेच सामाजिक कार्याचे प्र सामाजिक कार्यक्रम कार्यकर्ते आठ ते दहा वर्ष झाली या व्यासपीठावर.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भीमक्रांती तरुण मंडळ करंजगाव यांच्या वतीनं शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करून जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी दहा वाजता वंदना सूत्र पठणानं झाली. दुपारी तीन वाजता भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी साडेसहा वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले, तर रात्री नऊ वाजता अन्नदान व ही दौलत माझ्या भीमाची या भीमगीतांच्या विशेष कार्यक्रमानं दिवसाचा समारोप झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून करंजगावच्या सरपंच आयुष्मान विद्याताई मांढरे, उपसरपंच आयुष्मान सागर मळेकर, पोलीस पाटील आयुष्मान दीपक भीमराव गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष आयुष्मान वसंत मळेकर यांच्यासह गावातील अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. विशेष पाहुणे म्हणून कश्यप दादा साळुंके, महेंद्र साळुंके, अशोक आबा शिंदे, सागर कांबळे, अविनाश गायकवाड व रामभाऊ रणखांबे आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात भीमक्रांती मंडळाचे विद्यमान अध्यक्ष आयुष्मान लक्ष्मण रामचंद्र गायकवाड, उपाध्यक्ष आयुष्मान बबन हरिभाऊ गायकवाड, खजिनदार आयुष्मान सोपान गणपत गायकवाड यांची विशेष उपस्थिती होती. सामाजिक कार्यकर्ते कोंडिबा सखाराम गायकवाड, राघव गायकवाड, गौतम किसन गायकवाड, मोहन भीमराव गायकवाड, सुनील धर्माजी मोरे यांनीही आयोजनात मोलाचं योगदान दिले. महिला मंडळाचा देखील या जयंतीत उत्स्फूर्त सहभाग होता आणि महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती पाहायला मिळाली. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून आयुष्मान कश्यप दादा बाळासाहेब साळुंके, अध्यक्ष खासदार बाळासाहेब साळुंखे प्रतिष्ठान यांनी उपस्थित राहून प्रेरणादायी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे निमंत्रक आयुष्मान लक्ष्मण गायकवाड अध्यक्ष व आयुष्मान बबन गायकवाड उपाध्यक्ष होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आयुष्मान लक्ष्मण गायकवाड, अध्यक्ष भोर तालुका बौद्ध जन संघ मुंबई यांनी भूषवले. भीम क्रांती तरुण मंडळ करंजगाव, भीम क्रांती महिला मंडळ करंजगाव आणि ग्रामस्थ मंडळ करंजगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम यशस्वी पार पडला.